नमस्कार, मी S R PAWAR आणि आजचा विषय या दोघांना वाल्मीक कराडचे रोज फोन येतात हे असं मी म्हणत नाही किंवा माझ्या मनचं नाही, हे स्वतः छत्रपती संभाजीराजे यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिलेलं मत आहे, त्याविषयी मी बोलणार आहे. तत्पूर्वी छत्रपती संभाजीराजेंनी जे वक्तव्य दिलेलं आहे ते कुठे दिलेलं आहे, तर काल बीड या ठिकाणी जो मूक मोर्चा आयोजित केलेला होता त्या ठिकाणी अनेकांची उपस्थिती होती. त्या ठिकाणी सुरेश धस होते, प्रकाशदादा सोळंके होते, त्याचबरोबर जरांगे पाटील होते आणि त्यांच्यासोबतच छत्रपती संभाजीराजे यांचीही उपस्थिती होती. या मूक मोर्चामध्ये ते सहभागी झालेले होते आणि या सहभागी होत असताना मुंबई तक या वाहिनीचे लोकप्र प्रतिनिधी बातमीदार ज्यांनी संभाजीराजे यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला, काही प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा छत्रपती संभाजीराजेंनी जे काही सांगितलेलं आहे की कुठल्या दोन लोकांना वाल्मीक कराडचे कॉल येतात, रोज कॉल येतात, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी दिलेलं आहे. छत्रपती संभाजीराजे नेमकं काय बोललेले आहेत हे आपण अगोदर ऐकूया, पाहूया आणि त्यानंतर मी पुढील विश्लेषण करतो.
त्या कनेक्टेड विषयामध्ये मग काय का धनंजय मुंडे सांगत नाहीत कुठे आहेत ते? दोन नाव आहेत का? दा- तुम्हाला नावच पाहिलेत ना, या दोन नावाला सांगा, फोन करा म्हणून सांगतो. कुठे ते नाव? काय नाव कुठे ते? हा, ते बालाजी मुंडे आणि भावड्या कराड ह्यांना दररोज फोन चालू आहेत, दररोज फोन चालू आहे. वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचे.
कोणाचे फोन चालू
सांगा, हे बघा मी परत वाचतो, भावड्या कराड आणि बालाजी मुंडे कुठे आहेत बघा, त्यांचे सगळे सीडीआर काढा सांगा मोबाईल, लगेच समजतो कुठे आहेत ते.
हे कोणता धनंजय मुंडे पाठीशी घालतायत हेच म्हणायचं.
अहो किती बोलत तेच आहेत, त्यांचा आशीर्वाद आहेत ना ते वाल्मिक कराडांचे. आणि मी नाही बोलत, ते स्वतः बोलतात.
धनंजय मुंडेंचा पण देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेतला पाहिजे.
तुम्ही आत्ता ज्यांना ऐकलेलं आहे ते छत्रपती संभाजीराजे होते आणि छत्रपती संभाजीराजे यांनी ज्यांना ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे त्या चॅनलचं नावही या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. ते चॅनल अर्थात मुंबई तक आणि त्याचे जे न्यूज रिपोर्टर होते त्या न्यूज रिपोर्टरने अनेक प्रश्नां प्रश्न छत्रपती संभाजीराजेंना विचारलेले होते. त्यातील एक प्रश्न हाही होता की वाल्मीक कराड यांचे अपडेट नेमके काय आहेत किंवा ते कुठे आहेत, किंवा धनंजय मुंडे यांनी जर ठरवलं तर ते दोन तीन तासामध्ये हजर होऊ शकतात, कॉल केला तर हजर होऊ शकतात, अशा पद्धतीची चर्चा पत्रकार आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या दोघांमध्ये झालेली आत्ता आपण बघितलेली होती. छत्रपती संभाजीराजे यांनी फक्त मोघम सांगितलेलं नाही तर त्यांनी दोन नावंही सांगितलेली आहेत जी तुम्ही ऐकलेली आहेत. कुठली ती दोन नावं होती तर ती दोन नावं, त्यातील एक नाव बालाजी मुंढे यांचं होतं, ज्यांना वाल्मीक कराड यांचे कॉल येतात, रोज फोन येतात आणि काही अपडेट दिली जात असेल किंवा मिळवण्याचा प्रयत्न केला जात असेल, अशा पद्धतीचं वक्तव्य छत्रपती संभाजीराजे यांनी केलेलं आहे. दोन लोक होती, तुम्ही दोन वेळा त्यांची नावं ऐकलेली आहेत. मी ही आत्ता ती दोन नावं सांगत आहे. पहिलं नाव आहे बालाजी मुंडे आणि दुसरं भावड्या कराड. ही दोन नावं आहेत की ज्यांना वाल्मीक कराड यांचे दो रोज कॉल येत आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य छत्रपती संभाजीराजे यांनी काल बीडमध्ये केलेलं आहे. आणि बीडमध्ये ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. अनेक लोकांपैकी एक व्यक्ती म्हणजे छत्रपती संभाजीराजे, ज्यांनी स्टेजवरून भाषणही केलेलं होतं आणि आरोपींना पकडण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न व्हावा अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य दिलेलं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की यामध्ये सात आरोपी आहेत, सातपैकी चार पकडलेले आहेत आणि तीन आरोपी अजूनही मोकाट आहेत. वाल्मीक कराड यांच्यावरती आरोप आहे. दुसरा एक खंडणीचा गुन्हा जो याच्याशी संबंधित आहे तो सुद्धा वाल्मीक कराड यांच्यावरती दाखल आहे. मात्र वाल्मीक कराड अजून पकडले गेलेले नाहीत. वाल्मीक कराडांच्या पत्नीची चौकशी कालही झालेली आहे. सी I डीचं पथक आजही त्यांच्या घरी पोहोचलेलं आहे, अशा पद्धतीची सुद्धा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. वाल्मीक कराड आणि इतरांची चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी असंही जाहीर केलेलं आहे की जे आरोपी अजून फरार आहेत त्यांची मालमत्ता जप्त करण्यात यावी, अशा पद्धतीची सुद्धा अपडेट दिलेली आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं हे प्रकरण पुढे जात आहे, उरलेले आरोपी किती लवकर पकडले जात आहेत हेही अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र वाल्मीक कराड हे संपर्कात आहेत अशा पद्धतीची अपडेट होती, ती मी या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की जो आरोपी जो फरार असतो तो कोणाच्या न कोणाच्या तरी संपर्कामध्ये असतो. तो पोलिसांच्या अजून लक्षात जेव्हा येईल किंवा त्या पद्धतीनं तपास केला जाईल तेव्हा हे आरोपीही पकडले जातील आणि वाल्मीक कराडही पकडले जातील असंच आत्ता आपण म्हणू शकतो. मात्र छत्रपती संभाजीराजे यांनी अजून एक मागणी केलेली आहे की या दोन लोकांचे सी डी आर तपासले पाहिजेत. सी डी आर याचा अर्थ कॉल डिटेल्स रेकॉर्ड. त्यांच्या फोनवरून कोणाकोणाचे कॉल आले किंवा त्यांच्या नंबरवरून कोणाला कॉल गेले याचा जर डिटेल जर तपासलं तर कदाचित मग अशा काही अननोन नंबरपर्यंत पोहोचता येईल किंवा वाल्मीक कराडांच्या नंबरपर्यंत पोहोचता येईल. आत्ता आपण असं तर म्हणू शकत नाही की वाल्मीक कराड स्वतःच्या फोनवरूनच ते कॉल करत असतील असं तर म्हणू शकत नाहीत, परंतु इतर कोणाच्या नंबरवरून <clears throat> ते कॉल करू शकतात आणि याचा धागा पकडून कदाचित पोलीस तपासामध्ये ते वाल्मीक कराडपर्यंत पोहोचू शकतात. मात्र ही एक अपडेट होती की ही दोन नावं आहेत आणि ही कुणीतरी लहान सहान व्यक्तीनं ही माहिती उपलब्ध करून दिलेली नाही. हे स्वतः छत्रपती संभाजीराजे यांनी ही माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. तर गरजेचं आहे की सी आय डीचं पथक आणि बीडचे जे पोलीस विभाग आहे यांनी या दोन नंबरला ट्रेस करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे. आणि कदाचित असं असूनही अजूनही जर हालचाली होत नसतील तर मग याचा अर्थ असा आहे की कुठेतरी मग राजकीय हस्तक्षेप आहे का, हा सवालसुद्धा उपस्थित आहे होत आहे. आणि यामुळेच काल बीडमध्ये ज्या पद्धतीने सर्व नेत्यांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी संबंधित मंत्र्यांचा राजीनामासुद्धा मागण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ते वेळोवेळी हा राजीनामा मागत आहेत. मग त्यात जितेंद्र आव्हाड असतील किंवा सुरेश धस असतील किंवा प्रकाशदादा सोळंके असतील किंवा अजून इतर कोण कोण असतील, त्या सर्वांनी संबंधित मंत्र्यांनी म्हणजे धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी लावून धरलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये याचे सर्व अपडेट देण्याचा प्रयत्न मी करत आहे, मात्र मला ही सपोर्टची आवश्यकता आहे. आपल्या सर्वांनी या चॅनलला सप सपोर्ट करावं अशा पद्धतीची विनंती करतो. या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.